श्री छत्रपती कारखाना निवडणुकींचं सध्या सत्र सुरू आहे. अशातच याचा प्रचारही कित्येक दिवस झालं जोरात चालू आहे. उद्या या निवडणुकांचा निकाल लागणार आहे. अशातच या निवडणुकींच्या वादळी सभेत बोलत असताना उद्या 21च्या 21 आमदार निवडून आणायचे असं अजित पवार म्हणाले. भाषणावेळी अजितदादा चुकलेत, माफीही मागितली. नेमकं सगळं प्रकार काय घडलाय पाहूयात.
18ला मतदान होईल, 19ला काउंटिंग होईल. त्याच्यात आता बापूंच्या नेतृत्वाखालचे बापू धरून राहिलेले 20च्या 20 म्हणजे 21च्या 21 आमदार आमदार नाही संचालक निवडून येतील, तर ते सारख्या आमदारांच्याच आशीर्वाद आमदार, तर संचालक आपले निवडून आणायचेत आपल्याला आणि त्यांच्याकडे हा कारभार सुपुत्र करायचा. माझा एक शब्द तुम्हाला 21च्या 21च्या देखत, जर मी सांगितलेलं सोडून हे कारखान्यात गेले आणि चहा सोडून दुसरं काही घेतलं तर मला सांगा. मला दादा तुम्ही तर चहाशिवाय दुसरं काय म्हणलं नाही. आता त्यांचा त्यांनी डबा आणून खाल्ला तर त्यांना परवा नाही, कारखान्याचा खर्च करायचा आणि गाडी वापरायची नाही. काय बापू असंच ना, हे सगळ्यांनी पाळायचं. अशा पद्धतीनं आपल्याला पुढे जावं लागणार आहे. तर आपल्याला पहिले अण्णा, स्वर्गीय अण्णा साहेब अण्णांचे, स्वर्गीय माणिकराव दादांचे, स्वर्गीय घोलप साहेबांचे हा जो काळ होता ते दिवस आपल्याला त्या ठिकाणी आणता येणार आहे. म्हणून मी आज दुपारपर्यंत माझ्या सगळ्या मिटिंग केल्या आणि विमानाने बारामतीला आलो. म्हणलं चला या निमित्तानं कुरवलीला जायचं, आता एक मोर्चा संपून ह्याला जातो अकोल्याला, उद्या गोरलेवाडीला आणि सांगता सभा आपली सणसरला आहे. पण ह्यामध्ये माझी पुन्हा पुन्हा तुम्हाला विनंती आहे की जसं सोमेश्वरला चांगले दिवस आम्ही दाखवलेले आहेत, ती दाखवण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे, तेवढी धमक आणि ताकद आमच्यामध्ये आहे, ते आपल्याला सगळ्यांना त्याचा फायदा करून घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला वाटचाल करायची. मी आता सांगत नाही, पण बापूंनी विचारा, एका गोष्टीच्या करता आपल्या कारखान्याचे 50 लाख रुपये जात होते. बापूंनी मला फोन करून सांगितलं, दादा तुम्ही सांगितलं तर बचत होईल. मी फोन केल्यावर ते 10 लाखावर आलं. म्हणजे अजून दोन निवडून यायच्या आतच आम्ही 40 लाख रुपये वाचवले. तसं पुढं कोटीत आपल्याला वाचवायचं, कोटीत वाचवायचं. आणि त्याच्याकरता मी पण बापूंना सांगणार, तुमची काही कामं असतील मला मामाला फोन करायचा, मुंबईला पण यायचं नाही. दादा हे काम मगाशी त्यांनी एक काम सांगितलं ते त्यांना मला माहिती आहे, 5 मिनिटं लावले नाहीत. विचारा, लगेचच्या लगेच फोन केला, त्याला सांगितलं ही प्रस्ताव सोमवारपर्यंत मुंबईला आला पाहिजे.
प्रशासनावर माझी पकड आहे का नाही सगळं महाराष्ट्र मान्य करतो ना, कारण आपण कुणाचं वाकडच केलं नाही ना. अधिकारी कसा ऐकणार नाही? मी कामच सरळ मार्गी सांगतो, मी वेडावाकडं काम सांगत नाही. काम सांगताना अधिकारी म्हणला की दादा ही ही अडचण आहे. आता एका भगिनीने माझ्या माजी डायरेक्टरच्या सुनेने एक काम सांगितलं, मी लगेच त्याला फोन लावला, पण तो म्हणला दादा ती कॉन्ट्रॅक्टवर आहे, त्याच्यावरती कॉन्ट्रॅक्ट मधनच करावं लागेल. जे आहे ते करण्याच्या करता मी माझं सर्वस्व पणाला लावीन, ती काळजी तुम्ही करू नका.